हाय फ्रेंड्स, बघा मी आज गवारीची भाजी बनवणार आहे. गवारी आणि बटाट शेंगदाणे टाकले तिकडे भाजायला. कांदा कापून घेते फोडणीसाठी.
बघा गॅस चालू करून घेतलाय,
तेल
तेल टाकून घेतो आता.
झालं तेल गरम,
हां, तेल गरम झालं तर जिरं टाकतोय.
जिरे टाकून घेते, टाकते,
हे बघा आता मम्मी कोथिंबीर नेसून घेते. नेसून नाही म्हणजे काय, साफ करून घेते.
साफ करून घेते.
<laughs> नेसून घातल्यासारखं ते नेसून घेते.
मग आपल्या बघा बटाटा गवारे चांगली अशी धुवून घ्यायची आणि टाकायची. कवळी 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 गवार होती दोस्त. त्याला चवीनुसार असं मीठ टाकायचं थोडं. त्याला मिठात गवार तर परतली का मग चांगली लागते. झाकून ठेवायचं
हे बघा आता आपले गवार आणि बटाटे
गवार आणि बटाटा. हे बघा गवारसाठी शेंगदाणे घेतले, थोडी हिरवी मिरची घेतली, थोडीशी कोथिंबीर टाकते, लसूण टाकते,
हे बघा असं वाटून घेतलंय मिक्सरमध्ये. आता हे टाकून घेतलं आपण असं. आता त्याच्यामध्ये हळद टाकायचं.
कोथिंबीर टाकून घेते. आपली गवार तयार आहे खायसाठी, आता उतरून घेते.
भाजी काढून घेतली आता अशी. मम्मी आता जेवायला घेते पसरा बाहेर.
ए, दही आहे का इकडे दही? आणि इकडे दही. आणि दुकानात बी असेल दही का? आणलं होतं इकडे समजा.
आता काल केलेला आहे पण फ्रीज मध्ये
ए शिकले दुकानात दही आणलं घरी का दुकानातच आहे? मग बरं तिकडे तिकडे बघ.
ते बघा कसं करते मांजर मांजर. तर आता पसारा घेतला आम्ही सगळं बाहेर. मम्मीने अजून एक अजून एक भाजी पण बनवली आहे.
मांजर टाकते ना थांब. पाणी गार पाणी घ्यायचं,
आधी वाटी आपण
हे बघा आता
दह्यासोबत खायची का भाजीसोबत खायची?
मला भाजी बी दही बी खायची.
मग आधी भाजी खायची का दही खायचंय?
अच्छा, दोन्ही संगत खायचे, एकाच खायचं एकाच. हो एवढं.
मग मी आता
त्यांना दही बी खायचंय आणि भाकर बी खायची, भाजी बी खायची. तर भाजी याच्यात देऊ का त्याच्यात देऊ?
मग मी आता पप्पांना वाढवते जेवण.
दीदीला बटाटे खायचे त्याच्यातले जरा.
हा.
चल ये जेवायला.
ये जेवाय.
हम्म,
तुला देऊ का नंतर बघू. ये जेवायला. बघा, गवारीची भाजी आहे, ज्वारीच्या भाकरी आहेत, दही आहे, भात आहे.
आणि ही पण भाजी दिली आहे.
हा, ही पण भाजी आहे ही.
कशाची?
पालकाची भाजी आहे ही. या जेवायला. आमचं साधं सुद्धा जेवण आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलात तर सबस्क्राईब करा.